युनिटी इन्फ्रास्ट्रक्चर द्वारा कौशल्या हिल्स येथे खुले प्लॉट व बंगले विक्रीची योजना सुरू. नयनरम्य ठिकाण, मुबलक पाणी, निसर्गरम्य वातावरण, मजबूत रस्ते यासह खुले प्लॉट व बंगल्याची योजना. शासन मान्य लेआउट, प्रथमच प्लॉट घेण्याकरिता 70% कर्ज उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँकाद्वारे मान्यता प्राप्त प्रकल्प. कौशल्या हिल्स, फार्मसी कॉलेजच्या मागे, दिग्रस. संपर्क प्रशांत मोदानी, मोबाईल नंबर 9422866311. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras येथील शेख हुसेन शेख शट्टू यांचा प्रामाणिकपणा, चुकीने बँक खात्यात आलेले पैसे केले परत. देगलूर तालुक्यातील आनेगाव येथील अर्चना देवीदास मेहत्रे यांनी त्यांच्या खात्यामधून 40,000 रुपये संबंधित महिलेला पाठविले, परंतु ते पैसे दिग्रस गवळीपुरा येथील शेख हुसेन शेख छट्टू यांच्या खात्यामध्ये महिनाभरापूर्वी आले. तशा प्रकारचा मेसेज सुद्धा शेख हुसेन यांना आला, परंतु जेथून पैसे आले ती व्यक्ती संबंधित नसल्याचे लक्षात आल्यानंतर शेख हुसेन यांनी ते पैसे बँकेमधून न काढता खात्यात राहू दिले. अर्चना मेत्रे यांच्या लक्षात संबंधित बाब आल्यानंतर त्यांनी शोध घेत दिग्रस गाठले असता शेख हुसेन यांनी प्रामाणिकपणा दाखवीत क्षणाचाही विलंब न करता स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा दिग्रस येथून पैसे काढून महिलेला परत दिले.
शेख मखदूम, चांदसाहेब, देगलूर राहणार. अर्चना देवीदास मैत्रे यांचे पैसे एका बाईला फोनपेला पाठवले असता ते पैसे त्या बाईला न जाता, त्या सदरील व्यक्तीला न जाता शेख चट्टू, शेख हुसेन शेख चट्टू, राहणार दिग्रस, SBI ब्रँचचे अकाउंटेंट आहे. त्यांनी अकाउंट तिथं SBIला आहे दिग्रसच्या, त्यांच्या अकाउंटला जमा झाले. एक महिना तपास केल्यानंतर शेख हुसेन चट्टू यांच्या अकाउंटला आढळून आले. ते पैसे आज त्यांनी विड्रॉल करून अर्चना ताई देवीदास मैत्रे यांना परत देण्याचं ठरले. यांचा आम्ही मनपूर्वक आभारी आहोत की यांनी एक माणुसकी बाळगलीत.
अब्दुल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.